नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्योती धुरी या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी आहे नालासोपारा स्टेशनला. तर आज आपण बघतोय नालासोपाराचं मार्केट. तर हे मार्केट आहे ना नालासोपारा ईस्टला आहे. तर मार्केटची सुरुवात आपण कपड्यांपासून करणार आहोत. पहिले कपडे बघणार आहोत, त्यानंतर बाकीच्या ज्या काही वस्तू आहेत ते बघणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघाल ना तर इकडे आहेत ना साड्या आहेत, ज्या प्लेन साड्या आणि डिझायनर ब्लाऊज दिसतंय त्याची प्राईज आहे 300 रुपये आणि बाकीच्या साड्या आहेत ते 500 रुपये, 700 रुपये, 300 रुपयापासून ते 1500 ते 2000 रुपयापर्यंतच्या साड्या इथे आहेत. म्हणजे साड्यांची खूप सारी व्हेरायटी आणि खूप छान छान अशा डिझाईन तुम्हाला बघायला मिळतील. तर इकडे तुम्ही बघू शकता खूप छान अशा साड्या आहेत नवीन पॅटर्नच्या वगैरे. तर हे आहे साड्यांचं मार्केट. तर इथे तुम्ही बघू शकता इथे सुद्धा खूप छान छान व्हेरायटीच्या साड्या आहेत. तर इथे आहे ना साड्यांची प्राईज आहे ना साधारण 500पासून स्टार्ट आहे ते 1000-1500पर्यंत इथे सुद्धा साड्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता छोट्या मुलांच्या कॅप आहेत. तर ह्या कॅप आहे ना 50 रुपयापासून 150पर्यंत आहे. तर इथे सुद्धा आहे ना छोट्यांच्या फक्त पॅन्ट आहे आणि प्राईज आहे 150 रुपये. तर इथे तुम्ही बघू शकता खूप छान छान अशा कुर्तीज आहेत आणि अम्ब्रेला असे ड्रेससुद्धा आहेत. तर हा जो ड्रेस दिसतोय ह्याची प्राईज आहे 1200 रुपये. थोडं कमी वगैरे सुद्धा होते इथे प्राईज. तर याची प्राईज आहे 1200. तर तुम्ही इथे बघू शकता खूप छान छान असे ड्रेस आहेत आणि टॉपसुद्धा आहेत. तर हे जे वरती दिसतात आहे टॉप, तर खूप व्हेरायटी आहे. तर याची आहे ना प्राईज आहे 200 रुपये आणि डेली वेअरसाठी आहेत ना खूप छान आहेत. तर हे टॉपसुद्धा आहे ना याच्यापैकी कोणताही टॉप घेतला तर 200 रुपये आहे. तर ह्या मार्केटमध्ये आहे ना टॉपच्या एवढ्या साऱ्या डिझाईन्स आहेत ना तर आपण घेताना सुद्धा कन्फ्यूज होऊ, एवढ्या डिझाईन्स आहेत. तर याच्यापैकी सुद्धा आहे ना कोणताही टॉप आहे ना 200 रुपये. तर कलरसुद्धा किती छान छान आहे तुम्ही बघू शकताय. तर ह्या सर्व कुर्तीसुद्धा आहेत ना 200 रुपये. याच्यापैकी कोणताही घेतला तरीसुद्धा 200 रुपये. कलर पण खूप आहेत आणि व्हेरायटी पण खूप आहे.
XL 200 रुपये, XXL 250, 3XL 600.
किती? अच्छा, हा म्हणजे ह्याची प्राईस अशी 1000 रुपये. तर कपड्यांच्या मार्केटच्या पुढेच आहे ना छोटंसं असं मच्छीचं मार्केटसुद्धा आहे. तर तुम्ही हे बघू शकता, हे जे बांगडे दिसतात आहे ते 100ला 8 आहेत. आणि जे समोर जो पापलेटचा वाटा दिसतोय ते 6 पापलेट आहेत. तर ती पापलेटसुद्धा आहे ना 100लाच आहेत. कशी का बांगडे बिंगडे?
कसे आहेत ते बांगडे?
100चे 8. 100चे 8. बरे आहे.
100चे?
8. 8 100चे बघ.
हो.
आणि ही पापलेट 100ला.
100ला एक
एक लागतो ना? 6.
मला काढून दे ना.
काय
बाजूचं काढून डोकी आणि हे बाजूचं शेप.
तर स्टेशनकडेच ना एक अशी भांड्यांची गाडी होती ज्या दिवशी मी गेली होती त्या दिवशी. तर तुम्ही बघू शकता ह्या गाडीवरती ना खूप सारी व्हेरायटी आहे भांड्यांची. म्हणजे पोलपाट लाटणी आहे, कढई आहे, चाळणसुद्धा आहे, छोटी छोटी टोपं आहेत, मोठी मोठी टोपंसुद्धा आहेत. पण कसं आहे ना की यातली कोणतीही वस्तू आहे ना 100 रुपये. मग तुम्ही छोटी घ्या किंवा मोठी घ्या. तर ह्या गाडीवर ज्या काही तुम्हाला वस्तू दिसतात आहे त्या सर्वच वस्तू आहे ना, यातली कोणतीही वस्तू 100 रुपये. म्हणजे ठीक आहे तसं नेहमीला वापरायला. तर पोलपाट लाटणीसुद्धा खूप छान आहे, तवा आहे. तर पातळ आहेत थोड्या वस्तू, पण कोणतीही वस्तू 100 रुपये.
कुछ भी. पूर्णिमा किधर गई?
हा हे बरं आहे.
म्हणजे काय
हे काय मटेरियल आहे?
मला नाही माहित.
हे चहाचं भांडं.
कैसे भाई?
हे बघ कैसा बोले बघ. तर थोडंसं पुढे गेलं तर भाजी मार्केटसुद्धा आहे. तर भाजी मार्केटमध्ये ह्या जे पॅक केलेल्या तुम्हाला भाज्या दिसतात आहे, फ्लावर, कोबी, गवार आहे, भेंडी आहे, ज्या काही भाज्या असतात ना, टोमॅटो, कांदे, तर ह्या सर्व भाज्या, वांगी वगैरे ह्या सर्व भाज्या आहे ना, कोणती भाजी घेतली ज्या पॅक केलेल्या भाज्या दिसतात आहे, तर ही कोणतीही भाजी आहे ना 10 रुपये. तर तुम्ही बघू शकताय सर्व भाज्या आहेत. तर यातली तुम्ही कोणतीही भाजी आहे ना 10 रुपयाला घेऊ शकता. हे पण पायऱ्या आहेत ना या?
तिथे मोठ्या होत्या ना कैऱ्या? टोमॅटो 10 रुपये झाले.
तर हे जे आपण सर्व काही मार्केट बघितलं ते नालासोपारा ईस्टला स्टेशनपासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इकडेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ज्योती धुरी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.